महसूल विभागातील कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारलाय. कर्मचाऱ्यांच्या या संपामुळे चंद्रपुरातील महसूल विभागातील कामकाजावर परिणाम झालाय. महसूल कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेनं सोमवारपासून राज्यव्यापी बेमुदत संप पुकारलाय. शासनाकडून अनेक योजना राबवल्या जात असल्यानं महसूल विभागातील कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढलाय. पुरेशा मनुष्यबळाअभावी कर्मचारी आधीच त्रस्त आहेत. शासनाला निवेदन देऊनही ठोस पावलं उचलली जात नसल्यानं महसूल कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाचा मार्ग स्वीकारलाय. चंद्रपूर जिल्ह्यातही या आंदोलनाचे पडसाद उमटले आहेत.
आम्ही हे सर्व काम करीत असताना आमचे जे नायब तहसीलदार आहे त्यांचा ग्रेड पे आम्ही अठ्ठेचाळीसशे करण्याबाबत वारंवार शासनाला निवेदन दिले आहे, परंतु ते सुद्धा मागणी आमची मंजूर होत नाही. त्याचप्रमाणे आम्हाला महसूल सहाय्यक अव्वल कारकून असे नाव दिलेले आहेत, ते आमचे नाव बदलवून सहाय्यक महसूल अधिकारी हे पदनाम देण्यात यावे हे सुद्धा आमची रास्त मागणी आहे, ते सुद्धा शासन मान्य करीत नाही. त्याकरिता आम्ही वारंवार शासनाला निवेदन दिलेले आहे. दिनांक अकरा तारखेला आम्ही काड्याफिती लावून आंदोलन केलो, त्याच्यानंतर दिनांक बारा तारखेला लेखणी बंद आंदोलन केलं आणि हे करत असताना सुद्धा शासनाने आमच्या मागण्याकडे पूर्ण पूर्णपणे दुर्लक्ष केले.